पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष दानशूर भूषण लोंढे यांचा अभिष्टचिंतन सोहळा दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्वार बाबानगर येथील सिद्धार्थ चौक परिसरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन सातपूरच्या भीम जन्मोत्सव समिती दोन हजार चोवीसच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी मार्गदर्शक प्रकाश लोंढे यांच्या सूचनेनुसार सालाबादाप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक साजन बेंद्रे आणि विशाल यांच्या भीमगीतांचा कार्यक्रम जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी तरुणाईने भीमगीतांच्या तालात एकच ठेका धरल्याचे पाहायला मिळाले. या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी आलेल्या मान्यवरांचे जिल्हा नेते प्रकाश लोंढे, दानशूर दीपक लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, माजी नगरसेविका उषाताई शेळके, भदंत आर्यनक, भदंत सुगंध, भगंत थेरो व तसेच भीम जन्मोत्सव समिती दोन हजार चोवीस जयंती अध्यक्ष ज्वाला प्रसाद यांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
या अभिष्टचिंतन सोहळ्याप्रसंगी शुभेच्छा देण्यासाठी अर्जुन पगारे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, नंदिनी जाधव, सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, संतोष गायकवाड, धीरज शेळके, बंटी बागुल, शंभू बागुल, निलेश भंदुरे, बाळा पाठक, समाधान जगताप, अमर काळे, किशोर मुंदडा, विजय भंदुरे, बबलू शेजवळ, पद्मराज काळे, देवा जाधव, पोपटराव जेजूरकर, जयेश साबळे, जीवन रायते, अनिल गडाख, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, देवेंद्र पाटील, गोकुळ नागरे, विक्की गायकवाड, विक्की लोंढे तसेच सातपूर ग्रामस्थ व नाशिक जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भूषण लोंढे यांना दीर्घ आयुष्याच्या शुभेच्छा दिल्या.
तोही आपल्याला साजरा करतोय. हा पवित्र रमजान महिना आहे. आपण रोजेदारी जरी केली असेल तर त्या लोकांचा सुद्धा आपल्याला अल्लाह ताला त्यांना पण त्यांच्या कमाईला बरकत देवो, ताकद देवो, हिंमत देवो, अशीच ताकद तुम्हाला मिळो, आम्हाला मिळो तुमच्या आशीर्वादावर. काल तिथी आणि तारखेप्रमाणे शिवजयंती आपण साजरी केली. एका बाजूला आंबेडकर जयंती महोत्सव साजरी होतोय, एका बाजूला मोहरम साजरा होतोय, एका बाजूला असं करीत असताना चौदा एप्रिलला जाहीरपणे सांगतो, मिरवणूक आलो आपला सातत्य आहे, परंतु तुमची अपेक्षा होती की पहिली सुरुवात आपण साजन अशा साबित ठेवायची आहे. कारण शिंदेशाही बाणा, शिंदेशाही बाणा आपण आयोजित केलाय, घोषित करायचं नव्हतं, पण शिंदेशाही बाणा पाहिजे ना तुम्हाला, पाहिजे ना? मग साजन मेंद्रे आणि विशाल तरवाणी वरती हात करून जोरदार टाळ्या गजरात स्वागत करा. धन्यवाद.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.